लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप सुरू झालेले आहे. ज्या महिलांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक आहे त्यांना आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु एक सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. आता यामधून अनेक महिलांचं नाव गायब होणार आहे. बघा, लाडकी बहीण तुमचं नाव गायब होणार, पैसे वाटप सुरू फक्त. आता हे फक्त काय आहे किंवा कोणाकोणाचं नाव गायब होणार आहे याबद्दल आपण सर्व डिटेल्समध्ये माहिती जाणून घेणार आहोत. आता बघा, ज्या महिलांचं नाव गायब होणार आहे तर ज्या महिलांचं नाव गायब होईल त्यांना पैसे भेटणार नाहीत. ओके, त्यांना पैसे भेटणार नाहीत. परंतु ज्या महिलांचं नाव असणार आहे यादीमध्ये लाडकी बहीण योजनेत त्यांना पैसे भेटणार आहेत आणि पैसे तुम्हाला रकमेत देखील वाढ झालेली आहे. आणि ज्या महिलांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक आहे त्यांनाच पैसे भेटणार आहेत. हे बघा, पैसे वाटप सुरू फक्त. आता फक्त काय आहे, फक्त कोणाकोणाला भेटणार आहे त्याबद्दल पण आपण समजून घेऊया आणि कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहे, तसेच कोणत्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, ज्यांना आले नाही त्यांनी काय करायचं आहे, ज्यांना पहिले पण एक रुपया पण अजूनपर्यंत भेटला नाही त्यांनी काय करायचं आहे, ज्यांनी फॉर्म भरला परंतु त्यांच्या फॉर्ममध्ये त्रुटी आहे त्यांनी काय करायचं आहे, सर्व सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. माझी तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट असते, तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. हे बघा, आता नाव गायब होणार अशी माहिती मिळत आहे. आता लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला 1500 प्रमाणे, पहिले तुम्हाला 1500 रुपयेच भेटत होते ना, 1500 रुपये तुम्हाला भेटत होते. 1500 प्रमाणे तुम्हाला आतापर्यंत 5 हप्ते भेटलेले आहेत. 5 हप्त्याचे आतापर्यंत तुम्हाला किती पैसे भेटलेले आहेत? आतापर्यंत तुम्हाला 7500 रुपये भेटलेले आहेत. राईट. अनेक महिलांच्या हे खात्यात पैसे आलेले आहेत, अनेक महिलांनी हे पैसे काढून घेतलेले आहेत आणि ज्या पद्धतीने मदत महिलांची झालेली आहे, अनेक महिलांची भरपूर चांगल्या पद्धतीने या पैशांमुळे मदत झालेली आहे. अनेक महिलांनी बघा या पैशांवरून काही छोटा मोठा उद्योग सुरू केलेला आहे. काही महिलांनी काय केलेलं आहे, आपल्या मुलांची फीस भरलेली आहे. म्हणजे चांगल्या कामासाठी हे पैशांचा वापर करण्यात आलेला आहे. आणि ladki bahin yojana ही मुळातच ही जी योजना आहे ही त्यासाठीच बनवण्यात आलेली योजना आहे. म्हणजे गोरगरीब ज्या महिला आहेत त्यांना हेल्प व्हावी, त्यांना मदत व्हावी आणि जे जीवनचर्या आहे तो त्यांचा सुधारायला पाहिजे. लाडक्या बहिणींना काही ना काही भेटायला पाहिजे. लाडक्या बहिणींना या पैशातून स्वतःची मदत त्यांना करता यायला पाहिजे. त्याकरताचे पैसे सरकार महिलांना देत आहे, सर्व लाडक्या बहिणींना देत आहे. चला, आता जी अपडेट आलेली आहे, कोणाकोणाचं नाव गायब होणार आहे आणि गायब म्हणजे काय होणार आहे नेमकं, म्हणजे तुम्हाला पैसे भेटेल की नाही मग याबद्दल आपण समजून घेणार आहोत. आणि पैसे वाटप सुरू झालेलं आहे, कोणत्या जिल्ह्यात सुरू झालेलं आहे त्याबद्दल पण माहिती बघू, सर्व नीटपणे समजून घेऊया. चला, मी तुम्हाला आता सर्व सांगतो.
हे पहा, लाडकी बहीण योजनेतून तुमचं नाव गायब होणार का, हा प्रश्न तुम्हाला व्हायरल झालेल्या मेसेज पाहिल्यानंतर नक्कीच पडेल. कारण गेल्या काही दिवसांपासून आता लाडकी बहीण योजनेतून काही महिलांचं नाव कमी होणार असा दावा करणारा मेसेज जो आहे तो व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या मेसेज काय आहे ते आधी पाहूया. चला पहिले आपण तो मेसेज बघूया, नीटपणे ती माहिती पहिले समजून घेऊया, मग आपण सर्व याबद्दल चर्चा करणार आहोत. नवीन मुख्यमंत्र्यांच्या हाती राज्याचा कारभार येताच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक निकषाची कडक पडताळणी होईल. निकष पडताळल्यानंतरच पात्र महिलांच्या खात्यात 2100 रुपये जमा होणार हा मेसेज व्हायरल होत असून यासोबत काही निकष देण्यात आलेत. व्हायरल मेसेजमध्ये काय निकष सांगण्यात आलेत ते पाहूया. हे बघा, निकष काय आहेत की लाडक्या बहिणींना निकषाचा अडसर आहे. योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलेचा पती टॅक्स भरतो का? लाभार्थी लाडकीच्या कुटुंबाकडे चारचाकी कार आहे का? एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का? त्यानंतर परित्यक्त्या, विधवा, निराधार दोन दोन योजनांचा लाभ घेताय का? तर बघा, हे जे निकष आहे हे निकष विचारण्यात आलेला आहे आणि पुढे पहा काय म्हटलं आहे की या सर्व निकषाची पडताळणी होणार असून यामुळे अनेक महिलांचं नाव गायब होणार असल्याचा दावा केला आहे. त्यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी सुरू केली. खरंच लाडक्या बहिणींचं नाव गायब होणार का, हा निर्णय झाला का, याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं ते सत्य आता तुम्ही समजून घ्या. हे बघा, मागच्या वेळी जेव्हा तुम्ही फॉर्म भरला होता, लाडकी बहीण योजनेचा जेव्हा तुम्ही फॉर्म भरला होता तेव्हा तुम्हाला एक हमीपत्र दिलं होतं. जे हमीपत्र होतं त्या हमीपत्रामध्ये तुम्हाला काही अटी शर्ती दिल्या होत्या. आता जे आम्ही तुम्हाला काही निकष सांगितले तर याच प्रकारे काही निकष त्यामध्ये होते ज्यामध्ये तुम्हाला टिक करायचं होतं, असं टिक करायचं होतं आणि तिथे तो हमीपत्र भरून द्यायचं होतं आणि अपलोड करायचं होतं. सर्वांनी तो हमीपत्र दिलेला आहे आणि तुम्हाला जरी लाडकी बहीण योजनेचे पहिले 1500 भेटले असतील, तुम्ही सर्व फॉर्म तुमचा व्यवस्थित भरलेला असेल तर काहीच टेन्शन नाही, तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही, तुम्हाला तुमचे हप्ते भेटणार आहेत, कोणत्याच महिलाचं नाव गायब होणार नाही, टेन्शन घेण्यासारखी काहीच बातमी नाही. आलं तुमच्या लक्षात? तर हेच सत्य आहे, हेच सत्य समोर आहे की काहीच अडचण येणार नाही, तुम्हाला जे रेग्युलर हप्ते आहेत ते लाडकी बहीण योजनेचे भेटणार आहेत. ओके, तर तुमच्या मनात जी भीती होती की नाव गायब होईल, नाव गायब होईल, काहीच होणार नाही. फक्त नाव गायब कोणाचं होईल जे या निकषात बसत नाही. हे बघा, चारचाकी कार आहे का, हे निकष तिथे देण्यात आले नव्हते, त्यामुळे तुम्ही हमी पत्रावरती तो निकष दिलेलाच नाही. त्यानंतर इथे निराधार योजना, विधवा, दोन दोन योजनाचा लाभ घेत आहे का असा तिथे ऑप्शन होता, तुम्ही नाही केला असेल तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. परंतु ज्या महिला दोन दोन योजनांचा लाभ घेत आहे, तर त्यांना थोडी ते अडचण येऊ शकते. बस एवढंच आहे, जास्त काही टेन्शन घेण्यासारखी बात नाही. चला आता आपण जाणून घेणार आहोत पैसे कोणाकोणाला आले आणि कोणत्या बँक खात्यात आले. हे बघा, तुमचं जरी पोस्टाचं खातं असेल, नीटपणे आता समजून घ्या, तुमचं पोस्टाचं खातं असेल, पोस्ट बँक, तसेच SBI असू द्या किंवा बडोदा असू द्या, म्हणजे अनेक अनेक कुठल्या पण बँक असू द्या, फक्त ते बँक खातं जे आहे ते स्वतः त्या बहिणीचं पाहिजे, त्या महिलेचं पाहिजे ते खातं. आलं लक्षात? कारण असं GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे, ते स्वत्व महिलाचं खातं असणं गरजेचे आहे, तेव्हाच पैसे टाकले जाणार आहेत. मग तुमचं पोस्टाचं खातं असू द्या, SBI state bank असू द्या, बडोदा असू द्या किंवा कुठलं पण असू द्या, इतर कुठलं पण असू द्या, तुम्हाला पैसे भेटणार आहेत. बँकची कुठलीही मर्यादा ठेवण्यात आलेली नाही. आणि हे तुम्ही घाबरूच नका की हे बँक चालेल का ते बँक चालेल का, कारण अनेक महिलांनी मला कमेंट करून प्रश्न विचारला की सर मी पोस्टाचं खातं ओपन केलेलं आहे, माझ्या खात्यात पैसे येतील का? 100% पोस्टाच्या खात्यात पैसे येणार आहेत. कारण GR जेव्हा आला तर लाडकी बहीण योजनेचा, त्या GRमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की जरी तुमचं पोस्टाचं खातं असेल तरीही ते चालणार आहे, त्यामध्ये आम्ही पैसे लाडकी बहीण योजनेचे टाकू असा वरूनच निर्णय झालेला आहे, असे वरूनच ऑर्डर आणि आदेश देण्यात आले आहे, त्यामुळे घाबरण्यासारखं काही नाही. आता नीटपणे समजून घ्या. हे बघा, 5 किंवा 6 ही जी तारीख आहे, 5 किंवा 6 डिसेंबर या तारखेनंतर तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत. मग ते 1500 येवोत की 2100 येवोत, किती पण येवोत, परंतु पैसे तर 100% येणारच आहेत, असा निर्णय सध्या समोर येत आहे, अशी माहिती सध्या येत आहे. जवळपास 1500 किंवा 2100 म्हणजे दोन्हीपैकी काही ना काही तुमच्या खात्यात येणारच आहे. जरी आताच जरी 2100 रुपये द्यायचं ठरलं तर 2100 रुपये तुमच्या खात्यात पडून जातील. जरी 1500 रुपये द्यायचं ठरलं तर मग 1500 येतील आणि हे 2100 2-3 महिन्यानंतर टाकण्याचा निर्णय होऊ शकतो. बघू आता काय निर्णय होतो काय नाही, ते आपल्याला 5 किंवा 6 डिसेंबरनंतरच माहिती मिळणार आहे. आणि 5 किंवा 6 डिसेंबरनंतर अपडेट आल्यावर सर्वप्रथम माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक आणि सत्य माहिती दिली जाते, त्यामुळे एवढे जण आपले व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुमचं पण मनापासून धन्यवाद. लाडकी बहीण योजनेचे हप्ते अजूनपर्यंत कोणाला भेटलेले नाहीत आणि भेटायला सुरुवात झाली तर नक्कीच त्याबद्दल पण तुम्हाला मी सांगेल. ओके, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये आणि पुढील नवीन माहितीसोबत. ओके, धन्यवाद.